Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सकाळ सकाळी आज मी ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि आज मी ठरवलं की सकाळी लवकर सगळं आवरून घ्यायचं, कारण मी तुम्हाला आता कंटिन्युअसली सांगते की माझं लवकर आवरत नाही आणि एकदा साडेबारा एक दीड वाजला ना की त्यानंतर काही करायची इच्छा नाही होत. मग मी जेवते आणि डायरेक्ट जाऊन झोपते. भले मला झोप नाही लागली तरी मी दी म्हणजे अगदी चार पाच वाजेपर्यंत लोळत पडते. त्यामुळे आज मला असं काही नाही करायचं आहे. माझी जी कामं आहेत, खूप इम्पॉर्टंट कामं मला ह्या दोन दिवसामध्ये करायची आहेत, तर ती सगळी मला आज उद्या करावी लागणार आहेत, कारण पाडवा आहे तीस तारखेला, तर तो दिवस असाच माझा निघून जाईल. तर ही जी इंडोर प्लांट्स जे आहेत ते सगळे मी रात्रीच्या वेळेला बाहेर ठेवते आणि मग सकाळी त्यांना आतमध्ये मी शिफ्ट करते, कारण थोडी बाहेरची पण हवा लागली पाहिजे, सकाळचं थोडंसं ऊन लागलं पाहिजे. तर सकाळी तर डायरेक्ट काही ऊन येत नाही, पण मिळतं, म्हणजे सूर्यप्रकाश जसा मिळायला पाहिजे तसा त्यांना थोडाफार मिळतो. त्यानंतर आता ललिता आलेली आहे, तर काही जणांना बघायचं होतं ललिताला, <laughs> तर म्हटलं चला आता कॅमेरा लावलाच आहे तर ललिताला पण आपण शूट केलं आहे, ते काही एडिट नको करूया, तिला पण दाखवूया. तर ती आता तिचं सगळं काम करेल. ललिता जेव्हा येते ना त्यावेळी मी थोडासा माझा मी टाईम असतो, म्हणजे चहा पिणं किंवा जे पण काही ते सगळं मी करत असते. बट आज ललिता आली आहे तरीसुद्धा सगळं आवरून घेते. लंच एकदा आवरला ना की मग फार काही डोक्याला हेडेक राहत नाही. आणि आज थोडंसं तुम्हाला किचन थोडं नाही बरंच जास्त मेसी दिसत असेल तर ते थोडंसं इग्नोर करा, कारण आज बरेच प्रकार मी बनवते. दुधीची भाजी, त्यानंतर छोले, त्यानंतर वरण आणि काय काय आंबील बनवली, असं सगळं बरंच काही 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 मी बनवते. असं काही स्पेशल ऑकेजन असं नाही, पण काही वेळेला असं होतो, मूड होतो की चला आज काहीतरी वेगळं सागर संगीत तीन तीन चार चार पदार्थ बनवूया, तर त्याच हिशोबाने आज बनवायचा मूड होता. पण तेच अगेन की मला अगदी दहापर्यंत सगळं हे जेवणाचं जे आहे ते आवरायचं होतं. तर जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर मला आता माझे हेअर जे आहेत ते कलर करायचे आहेत. आता मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं होतं की मी निशा मेहंदी जी आहे ती यूज करते नेहमी, बट आता निशा आता मी परवा गेले होते ना पार्लरमध्ये, तर त्या पार्लरवालीने मला सांगितलं की माझे केस खूप ड्राय आहेत, तसे तुम्हाला बघताना पण वाटत असतील, तसं तर मी काही हेअर केअर करत नाही, पण तरी पण जास्तच ड्राय आहे. तर तिने मला सांगितलं की बाबा तुम्ही मेहंदी यूज करता म्हणून ड्राय तर तुम्ही कलर करा. तर मी तिकडेच करणार होते, पण तिने मला त्याची कॉस्ट खूपच जास्त सांगितली, म्हणजे खूपच जास्त सांगितली. असं काही खूप वेगळा कलर वगैरे मी असं काही करणार नव्हते. नॉर्मल आपले केस पांढरे आहेत ते काळे करायचे किंवा ब्राऊन करायचे, एवढंच माझं हे होतं. मग मी म्हटलं राहू दे बाबा, मी माझं मी करते. मग तिने एवढं सांगितलं आहे की मेहंदीनी ड्राय होत आहेत. आणि हा बघा युधवीर ना इथे डिस्टर्ब करतोय, ते त्याचं जे की चेन आहे ते कॅमेऱ्यासमोर असा नाचवतोय आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर तिने एवढं सांगितलंच आहे. तर निशा मेहंदीच्या ऐवजी मला हे निशाचा एक कलर काहीतरी दिसलं, क्रीम विदाउट अनियन वगैरे असं काहीतरी. तर म्हटलं चला ते घेऊया आणि यूज करून बघूया कसं होतंय. मग ते आता मिक्स करते आणि अप्लाय करते माझ्या केसांना. आणि ना मला आता समजतंय की माझ्या मम्मीची चिडचिड का व्हायची सारखी सारखी. म्हणजे आम्हाला ना आम्ही लहान असताना, म्हणजे मी नववी दहावीत असताना आम्हाला असं वाटायचं की मम्मी फार चिडचिड करते. पण आता मी त्या स्टेजला आली आहे. ॲटलिस्ट माझी मम्मी मी नववी दहावीत गेल्यानंतर चिडचिडी झाली होती, मी आत्ताच झाली आहे. युधवीर मला इतका त्रास देतो, इतका कटकट करत असतो ना, त्यामुळं मला असं खूप चिडचिड होते. म्हणजे मला पटतंय की कोणी असं चिडचिडा स्वभाव कोणाचा नसतो, तो होतो. मुलं इतकी त्रास देतात ना आयांना की तो चिडचिडा स्वभाव होऊन जातो. तर मला कधीसुद्धा ना ब्रशनी मेहंदी किंवा कलर लावायला येत नाही, मी नेहमी ग्लव्ज वापरूनच लावते आणि हे असं लावते. तर तुम्ही बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की तू कशी लावते ते सांग. तर असं बघते आरशामध्ये आणि असं लावते. तर मेहंदी जी आहे ती अगदी व्यवस्थित लागते, कारण ती भरपूर असते. तर हे जे ते खूप थोडं आहे मला वाटलं होतं आणि मला वाटलं की हे मला पुरणार नाही, पण अगदी म्हणजे खास माझ्याच केसांच्या लेंथसाठी असल्यासारखं ते होतं. परफेक्ट एकदम झालं, ना कमी थोडं ना जास्त, एकदम व्यवस्थित सगळं माझ्या केसांना लागलं. सो जर तुमचे केस माझ्या एवढे असतील तर तुम्हाला तो एक निशा कलरचा जो पाऊच आहे तो बस होईल, आणि जर मोठे असतील छोटे असतील तर त्या अकॉर्डिंगली तुम्ही दोन घ्यायचे की कसं ते तुम्ही ठरवू शकता. आणि पहिल्यांदा मला वाटलं की यांनी यामध्ये लिहिलं नो अनियन वगैरे, पण नो अनियन नाही, सॉरी नो अमोनिया, अनियन काय बोलते मी, नो अमोनिया वगैरे. तर मला असं वाटलं की मला चुरचुरायला लागलं डोळ्याला आणि मग मला असं वाटलं की अरे हे काहीतरी लिहिलेलं दिसतंय यांनी फक्त, पण यामध्ये अमोनिया वगैरे आहे कारण माझे डोळे चुरचुरतात. नंतर माझ्या लक्षात आलं की मी उठले त्यावेळेला माझं हो डोकं दुखत होतं, कारण काल होता माझा उपवास. हा जो व्लॉग आहे तो मी शुक्रवारीच शूट करते आणि शुक्रवारीच मी अपलोड करणार आहे एडिटिंग करून. तर काल होता माझा उपवास आणि मला खिचडीनी पित्त होतं, तर उठल्या उठल्या माझं डोकं दुखायला लागलं होतं आणि मी लावलं होतं टायगर बाम आणि ते एक कलर लावताना तो थोडासा टायगर बाम इकडून तिकडून पसरला गेला असेल कदाचित, त्यामुळं मग ते मला चुरचुरत होते, माझ्या नंतर लक्षात आलं. त्यामुळे त्यामध्ये अमोनिया वगैरे काही नाही आहे, यावर माझा विश्वास बसला व्यवस्थित एकदम. तर याचा कलर कसा येईल हे मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवेनच, पण येस, अशा पद्धतीनं जे आहे मेहंदी असेल किंवा दुसरं काही असेल तर मी अशा पद्धतीनं अप्लाय करते. आधी मी वेट करायची की कोणीतरी येईल मग ते मला लावेल, पण आता तसं नाही होत. तसं जर मी वेट करत बसले तर मग मात्र मी पूर्ण पांढरे पांढरे केस घेऊन मला फिरावं लागेल, कारण हेरिडिटी आहे माझ्या घरामध्ये सगळ्यांचे जे केस आहेत ते अगदी म्हणजे कमी वयामध्ये पांढरे झालेत. माझे पण झालेत कमी वयामध्ये, पण इतके नाही झाले पांढरे वगैरे, पांढरे फटक असे नाही झाले, थोडेफार आहेत कुठे कुठे कुठे, तर असं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल किंवा काही जणांना उत्तरं पण सापडली असतील, उत्तरं सापडली असतील तर प्लीज ती काय रिव्हील करू नका कमेंट बॉक्समध्ये. ज्यांना नाही माहिती त्यांनी त्याच ह्याच्यात राहू दे. बऱ्याच जणांना जे मला इंस्टाग्राम व्हॉट्सअपवर माझ्याशी बोलतात त्यांना माहिती आहे काय आहे ते, पण ते ते पण तुम्ही सांगू नका, मी रिव्हील करेल तेव्हाच सांगेन. पण मी अशी एवढी रेडी होती आहे, काल परवा जाऊन मी एवढं पार्लरमध्ये जाऊन सगळं करून आले, त्यानंतर आज एकदम कलर बिलर करते आहे, त्यानंतर पॅकिंग वगैरे पण या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. तर हे सगळं कशासाठी, तर आम्ही जाणार आहोत कुठेतरी बाहेर. कुठे जाणार आहे हे तुम्हाला मी सांगेनच, एक दोन तीन दिवसांमध्ये तुमच्यासोबत मी त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करेन. Once again good morning and welcome back. So अंघोळ झाली आहे माझी आणि मी काय आत्ताच म्हणजे सांगू शकत नाही आहे की माझ्या केसांना कलर आला आहे की नाही आला आहे. काही जे आहेत ते पांढरे तसेच आहे ते बघा इथे, तर मे बी ते मला लावता नाही आलं असेल म्हणून असेल. तरी पण ना मला असं काही तो फील येत नाही केस धुतल्यानंतर, असं लक्षात येतं ना की आपल्या केसांना हा कलर येणार आहे, तर तसं सध्या तरी काही येत नाही आहे. आणि मला असं वाटतं ना की ह्या सगळ्यामुळे माझ्या केसांची वाट लागणार आहे, कारण जर हा कलर नाही आला तर मला परत याच्यावरती मेहंदी लावायला लागेल, ती बसेल की नाही मला काहीच आयडिया नाही आहे. तर माहीत नाही म्हणजे का, कारण मला कुठल्याही परिस्थितीत थोडंसं कलर आला पाहिजे चांगला. ते कळेल तुम्हाला आता व्लॉगमध्ये कमिंग टू थ्री डेजमध्ये की का कशासाठी वगैरे. इतक्यात मी काही तुमच्यासोबत सगळं शेअर नाही करत आहे. तर आता मला करायची आहे पूजा, मी पूजा वगैरे करते, नवाबला फिरवून आणते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते.
त्यानंतर मी लागले माझ्या आजच्या कामाला. जी गोष्ट मी आज ठरवली होती की मला करायचीच आहे कुठल्याही परिस्थितीत, तर ते करून घेते. आणि हे असं कपाट जे आहे ना ते असं दिसतंय तुम्हाला, याच्यामध्ये अकिरा आणि युधवीरचे कपडे आहेत. तर तुम्ही मला सांगता की तुझं क कपाट वगैरे दाखव की कसं लावलेलं असतं, ऑर्गनाईज केलेलं असतं. काही मला यातल्या गोष्टी येत नाहीत. मी खरंच म्हणजे मला ना अपूर्वा जेव्हा येते तेव्हा ती लावून जाते बिचारी, ते पण मी तिला नाही म्हणत असते. मज्जा म्हणजे ही आहे ना की ती बिचारी मला मागं लागलेली असते की मैथिली मी लावते, कारण तिला खूप आवडतं. तिच्याकडे असे खूप जास्त कपडे आहेत आणि ते खूप छान पद्धतीनं ती ठेवते. पण मला तिने लावावं असं पण नाही वाटत. मला काय होतं काय माहिती, मला खूप कंटाळा येतो, मी व्यवस्थित ठेवत नाही. तिने लावून गेल्यानंतर तरी आता ना पहिल्यांदा ती लावून जायची कपाट सगळं माझं, तर त्यावेळी मी अगदी ते म्हणजे एक आठ दहा दिवसामध्ये खराब करायचे. पण आता ती लावून गेल्यानंतर एक महिना दीड महिना चांगलं व्यवस्थित ठेवते मी. तर हां, तर आता मी आता काय करते, मी मुलांचे जे कपडे आहेत ना ते सॉर्ट करून घेते. म्हणजे मला जे पॅक करायचे आहेत ते एका साईडला टाकते आणि जे मला नाही पॅक करायचे आहेत ते मग सगळेच खाली काढते. कारण कसं होतं, मी असे कोंबते, त्यामुळं काही कपडे जे असतात ते आतमध्ये गेलेले असतात, काही जे असतात ते खूप इकडे तिकडे झालेले असतात, जोडी त्याची राहिलेली नसते व्यवस्थित. त्यामुळे मग सगळे कपडे काढेन, जे घालायचे आहेत किंवा जे मला घेऊन जायचे आहेत सोबत आत्ता, ते मी एका साईडला टाकेन आणि त्यानंतर ते पॅक करायला घेईन. आणि जे आत्ता यूज नाही करायचे किंवा घेऊन नाही जायचे ते परत त्यामध्ये कोंबून ठेवेन. मग अपूर्वा जेव्हा येईल परत त्यावेळेला ती व्यवस्थित मला एकदा लावून देईल. आता असं आहे, म्हणजे तुम्ही मला नका सांगू की दाखव दाखव म्हणून, असं काही माझ्या कपाटात दाखवण्यासारखं नाही आहे. उलट तुम्ही हसाल की काय हे ठेवते म्हणून. पण हा माझा लहानपणीपासूनचा प्रॉब्लेम आहे. मी लहानपणी पण कधी ठेवायची नाही, कॉलेजमध्ये असताना पण कधी ठेवायची नाही, आत्ता पण मला जमत नाही. अभिषेकचं कपाट मी दाखवते, मग तो पण खूप ऑर्गनाइज्ड आहे अपूर्वासारखा या बाबतीत, म्हणजे एकदम व्यवस्थित असतं त्याचं, नीट अँड क्लीन सगळं, पॅकिंग पण करणार ती परफेक्ट करणार. माझं हे कपड्यांच्या घड्याबिड्या हे काय मला आवडतच नाही, म्हणजे मला करायला. मी करू शकते जर ठरवलं तर, पण मला नाही आवडत असं जाऊन व्यवस्थित सगळं सारखं लावा वगैरे या सगळ्या. जेवढं मला घर स्वच्छ ठेवायला आवडतं, जेवढं मला वेगवेगळ्या रेसिपीज करायला आवडतात, तेवढं हे काय आवडत नाही, त्यामुळे मी करत नाही. ऑल्सो मला तुम्ही हे सांगता की माझं गोल्ड कलेक्शन आहे ते दाखव वगैरे, तर बघा इथे ना मी बघते व्लॉग्समध्ये वगैरे की लोकं दाखवतात, बट मी कम्फर्टेबल नाही आहे, कारण काही गोष्टी ह्या नाही दाखवल्या पाहिजेत. आणि असं नाही नजर वगैरे याचं, पण फॉर अ सेफ्टी आपण सगळ्याच गोष्टी अशा नाही आणू शकत समोर, असं मला वाटतं. त्यामुळं मी नाही या सगळ्या गोष्टी शेअर करू शकत, सो तुम्ही ते समजून घ्या. तर जेवण बाकीचं सगळं माझं झालेलं होतं.
गरम गरम चपाती. ते आता कपडे जे आहेत ते मी काढून टाकले साईडला, पॅकिंग वगैरे जे काय ते नंतर करेन मी म्हणजे. आणि आता मग सगळ्यांचं आवरलं होतं तर अभिषेक बोलला लवकरच जेवून घेऊया. अजून एकच वाजला होता, आम्ही जेवतो वन थर्टी वन फॉर्टी फायच्या दरम्यान. तर अभिषेक बोलला जेवून घेऊया. मग सगळं मी सकाळी लवकर आवरलं होतं, पण चपात्या मला गरम गरम हल्ली मी करते आहे सुट्टी लागल्यापासून स्कूलला, अगदी म्हणजे तव्यावरची ताटात असं. तर मग आता चपाती करून घेते फटाफट आणि मग आम्ही जेवायला बसू. तर येस, हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. दुसरा जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करेन मी इकडूनच आता, कारण मला तेवढा उत्साह आलेला आहे आता कामाचा आणि याचा. आज काय मी दुपारी पडेन असं मला काही वाटत नाही आहे. तर येस, हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक करा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.